फौजदारी प्रकरणामध्ये पंचनामा कसा करावा याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्वपूर्ण निर्णय राजेश विरुद्ध मध्य प्रदेश राज्य या केसमध्ये दोन हजार तेवीस साली दिलेला असून त्या केसमध्ये असे म्हटलेले आहे की, नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. जर पंचनामा हा जुन्या फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम एकशे बासष्टचे उल्लंघन करणारा असेल तर तो पंचनामा ग्राह्य धरता येणार नाही. पंचनामा करीत असताना पंच साक्षीदारांना त्यांच्या स्वतःच्या पद्धतीने व स्वतः भाषेमध्ये पंचनाम्याचे कामकाज कसे चालेल हे सांगितले पाहिजे, नमूद केले पाहिजे व तसे पोलिसांना लिहून घेतले पाहिजे. एखाद्या व्यक्तीच्या एखाद्या गोष्टीचा शोध घेतला बाबत पंचनामा असो किंवा एखादी वस्तू जप्त केल्यावर पंचनामा असो, त्या पंचनाम्यावर पंच केवळ पंचनामा करणार म्हणून सही करू शकत नाही, तर पंचाचे काय हे पंचनाम्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेणे, पंचनामा काय केला हे त्याच्या भाषेमध्ये सांगणे हे आवश्यक आहे. तपास अधिकारी हे त्या पंचनाम्याचे कामकाज स्वतः लिहून घेऊ शकतात किंवा पंचांनी पंचनामा करीत असताना लिहिलेल्या पंचनाम्यावरील मजकूर तपासायच्या कामी सामील करू शकतात. परंतु पंचनामा हा जुना फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे एकसष्ट प्रमाणे जबाब घेतल्याप्रमाणे नसावा. वरील वरील न्यायनिर्णयाविरुद्ध पंचनामा कसा असावा याचे विश्लेषण केलेले आहे. तसेच पंचनामा करताना कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत याचाही उल्लेख केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.